13 जुलैला जर आमच्याबाबत सकारात्मक निर्णय घेतला नाही तर 13 तारखेनंतर जे काय होईल त्याला सर्वस्व राज्य सरकार जबाबदार असेल, अशा अर्थाचं स्पष्टीकरण म्हणा किंवा वक्तव्य जरांगे पाटील हल्ली करताना दिसत आहेत. जरांगे पाटील यांची जी भूमिका आहे ती भूमिका अजूनही तशीच आहे. सगळे सोयरे बाबतीत त्यांनी घेतलेली जी काही भूमिका आहे त्याबाबत ते ठाम आहेत. पण ज्या पद्धतीनं आता शांतता रॅली चालली आहे, मराठवाड्यात ती जास्त दिसून येते. जिथे जिथे ज्या ज्या शहरात ज्या ज्या आपण आता विधानसभा जवळ आल्या त्यामुळं शहरात म्हणण्यापेक्षा त्या त्या विधानसभा मतदारसंघात ती जाते, तिथं वेगळं समीकरण निर्माण करू शकते किंवा केल्या जात आहे असं आपण म्हणू शकतो. कारण ही केवळ शांतता रॅली नाही आहे, तर शांतता रॅलीच्या पाठीमागून जरांगे पाटलांनी जे काही डाव टाकलेत त्या डावात महायुतीचं सरकार पूर्णपणे फसत चाललंय आणि त्यामुळं त्यांना एक उपयुक्त निर्णय, सकारात्मक भूमिका नक्कीच घ्यावी लागणार आहे. अन्यथा 13 जुलैनंतर समीकरणं वेगळी होतील. सोबतच एक गोष्ट आपल्या लक्षात घ्यावी लागेल की 12 तारखेला विधान परिषदेचा निकाल हातात येईल. त्याच्यानंतर 13 तारखेला जर जरांगे पाटील यांच्या मनासारखं झालं नाही किंवा मराठा बांधवांच्या मनासारखं झालं नाही तर वेगळे समीकरण तयार होतील आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही तयार झालेली वेगळी समीकरणे डोईजड होऊ शकतात अशी शक्यता आहे. त्यामुळं नेमकं काय जरांगे पाटलांचा डाव आणि या डावातून त्यांनी नेमकं काय काय साधलंय हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. अर्थात त्याच्या अगोदर तुम्ही अजूनही आपल्या महाराष्ट्र भूमीच्या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ता Subscribe करा. आता आपण जेव्हा मराठा समाजाच्या आरक्षणाविषयी बोलतो किंवा त्याबाबत चर्चा करतो तेव्हा साहजिकच ओबीसी समाजही पुढे येतो. आता ओबीसी समाज आणि मराठा समाज या दोघांमध्ये चाललेली जी काही एक वैर म्हणता येणार नाही, पण जी काही चुरस चालू आहे ती चुरस जर आपण पाहिली तर निश्चितच काही गोष्टी आपल्यासमोर उभ्या राहतात. जे काही वाद निर्माण झाले, म्हणजे बीडचं उदाहरण आपल्याला सांगता येईल. बीडमध्ये ओबीसी आणि मराठा समाजामध्ये जो काही असंतोष निर्माण झाला त्याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीत कशा पद्धतीनं झाला हे आपण जाणतो. आणि त्याच्यानंतरचे जर आपण काही घटना पाहिल्या तर लक्ष्मण हाके असतील, त्यांचं उपोषण असेल, नंतर मनोज जरांगे पाटील यांच्या भूमिका असतील, त्यांचं उपोषण असेल, त्यानंतर शांतता रॅली असेल. आता ह्या सगळ्यांपाठीमागे नंतर येते ती शांतता रॅली. आता शांतता रॅली ही नेमकी कशासाठी हा प्रश्न आपल्याला पडू शकतो. आता इतकं सगळं चालू असताना विशेष म्हणजे 13 तारखेचं आपल्याला बंधन दिलेलं असताना 13 तारखेपर्यंत जर शांत राहायला गेलं किंवा काहीच भूमिका न देता, काहीच न करता जर थांबता आलं असतं तर काय झालं असतं, हा एक प्रश्न पडतो. पण जरांगे पाटील यांनी डाव टाकला. लोकांच्या मनात पेटलेला जो आरक्षणाचा मुद्दा आहे तो प्रज्वलित ठेवण्यासाठी ही शांतता रॅली अत्यंत गरजेची होती. म्हणजे आता जे काही समीकरणं विधान परिषदेच्या बाबतीत चालू आहेत, प्रत्येक पक्ष आमदारांना कन्व्हिन्स करण्यात लागलाय. आता या सगळ्यांमध्ये जर वेगवेगळ्या बातम्या पुढे आल्या आणि मराठा समाजाचा जो मूळ प्रश्न आहे तो जर टीव्हीवर दिसला नाही किंवा चर्चेत राहिला नाही तर तो प्रश्न जुना होऊ शकतो. लोकांच्या मनातील भावना हळूहळू त्याचा जो स्पार्क आहे तो कमी होऊ शकतो आणि त्याचा परिणाम जो होणारा होता त्याचं प्रमाण कमी होऊ शकतं, असा एक अंदाज त्याच्या पाठीमागं असू शकतो. कारण हा जो मुद्दा आहे हा मुद्दा जर सातत्यानं लावून धरला किंवा लोकांच्या भेटीगाठी किंवा आता शांतता रॅली म्हटलं की वेगवेगळ्या मतदारसंघात वेगवेगळ्या शहरात जाणं, तिथल्या लोकांशी संवाद साधणं, तिथल्या समस्या जाणून घेणं आणि आपला मनात जे काय आहे किंवा मराठा समाजाच्या आरक्षणाबाबतीत आपण काय भूमिका घेतली पाहिजे ही जी गोष्ट आहे ती प्रत्येक ठिकाणी पेरणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण हे जे पेरलेलं बीज आहे त्या बीजाला कोणतं स्वरूप द्यायचं ते 13 तारखेनंतर ठरणार आहे आणि 13 तारखेनंतर जे काही ठरल त्याला एक शाश्वत रूप देण्यासाठी ही रॅली अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. सोबतच या रॅलीमध्ये जेव्हा जेव्हा ते सभा घेतात, जिथं तिथं ते आपले जे मत मांडतात तेव्हा ते 2-4 नेत्यांवर कठोर शब्दात टीका करतात. त्यामध्ये छगन भुजबळ असतील किंवा इतर काही नेते असतील. आता या नेत्या चंद्रकांत दादा असतील, या सगळ्यांवर बोलताना फडणवीसांनाही ते बोलतायत. 106 आमदार जे काही दिले ते मराठ्यांनी दिले. जर आता समीकरणं जर बरोबर तुम्ही बसवले नाहीत किंवा कोणतेही सकारात्मक पावलं उचलले नाहीत तर 288 ठिकाणी निकाल वेगळा लागेल, आम्ही पाडण्याचं काम करू असं एक ते बोलतायत. अर्थात ते कोणती भूमिका नेमकं कोणाला पाडणार कोणाला जिंकवणार ते आता करत नसले तरी त्यांच्या बोलण्याचा रोख आपण समजून घेतला तर ते सरळ सरळ महायुतीला चॅलेंज देत आहे असं दिसून येत आहे. अर्थात जे काही निकाल लोकसभेला लागला तोच निकाल जरांगे पाटील यांच्यामुळं विधानसभेला लागू शकतो, ही जाणीव महायुतीला आहे आणि ही जाणीव त्यांच्याकडे असल्यामुळं ते जी काही समीकरणं बदलू पाहत आहेत जरांगे पाटील, ते समीकरणं ते यशस्वी होऊ देणार नाही. त्या अगोदरच ते काहीतरी वेगळी भूमिका किंवा उपयुक्त निर्णय घेतील असंही बोललं जात आहे. पण हे जे वादळ सुरू झालंय त्याची शांतता होऊ नये यासाठीच ही शांतता रॅली सुरू करण्यात आली आहे असं एक मत आहे. आता खरोखरच या शांतता रॅलीचा परिणाम हा निश्चित होऊ शकतो का? याचा परिणाम विधानसभेत पाहायला मिळेल की 13 तारखेनंतर जो काही निर्णय घेण्यात येणार आहे त्याच्यावर हा परिणाम दिसून येईल? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.